ही सत्य घटना आहे कोल्हापूरमधील पन्हाळा तालुक्यातील वेदवडे गावात महादेव दादू पाटील वय वर्ष पंच्याहत्तर आणि द्वारकाबाई महादेव पाटील वय वर्ष सत्तर हे जोडपं राहत होतं. गावामध्ये महादेव दादू पाटील यांना अण्णा असे बोलत असत, तर द्वारकाबाई यांना आई असे बोलले जात असे. महादेव आणि द्वारकाबाई यांना दोन मुले, मुलगी, नातवंडे असा मोठा परिवार होता. त्यांच्या दोन्ही मुलांची लग्न झालेली होती आणि ते आपल्या पत्नीसह विभक्त राहत होते. एकेकाळी एकत्र राहणारे गजबजलेले ते घर आता एकमेकांना खायला उठत होतं. इतकी पंच्याहत्तरी आली तरी देखील महादेव अण्णा शेतामध्ये काम करत होते. द्वारकाबाई आपल्या पतीसाठी दुपारचं जेवण घेऊन जायच्या. आता दोघेच राहत होते, पण ते दोघेही आनंदात राहण्याचा प्रयत्न करत होते. गावातली लोक देखील त्या दोघांचं कौतुक करत असत. सुरुवातीच्या दिवसात मुले आपल्या आईवडिलांची काळजी घेत असत, पण नंतर जशी हळूहळू मुलांची जबाबदारी स्वतःच्या कुटुंबावर वाढत गेली तशी तशी त्यांचं आपल्या आईवडिलांकडे दुर्लक्ष होऊ लागलं. स्वतःच्या संसारामध्ये मुलं इतकी व्यस्त होती की त्यांना आता आपल्या आईवडिलांना काय हवं आणि काय नको हे पाहण्यासाठी देखील वेळ नव्हता. आईवडिलांना काही दुखतंय का, का त्यांना काही हवं आहे का हे पाहण्याची उसंत देखील मुलांकडे नव्हती. आपण ज्यांना हाताच्या फोडाप्रमाणे जपलं तीच मुलं आता आपल्याकडे आपल्या म्हातारपणामध्ये जराही लक्ष देत नाहीत. हे सहन करणं त्यांच्यासाठी खूप कष्टदायक होतं. महादेव पाटील उतार वयामुळे सतत काही ना काही आजारानं ग्रस्त असत, तर द्वारकाई देखील हातापायाच्या दुखण्यानं, थकण्यानं आजारी असत. त्यांच्यावरती उपचार सुरू होते. घरची बेताची परिस्थिती आणि आजारपणाला ते कंटाळले होते. म्हातारपणामुळे आजारपण हटत नव्हतं, पण उपचारासाठी काय करावं हेही कळत नव्हतं. कारण पैसे अडक्यांनी काही ते फार खूप श्रीमंत नव्हते. सतत औषधासाठी मुलांकडे पैसे मागणं आता त्यांना चांगलं वाटत नव्हतं. कारण पैसे मागायला गेल्यावरती मुलं देखील म्हणत, आता आमचा पण संसार आहे, तिथेही आम्हाला लक्ष द्यावं लागतं. सगळे पैसे दवाखान्यातच घालवले तर पुढचं कसं व्हायचं? यामुळे दोघं नवरा बायको गप्प गुमान आपला त्रास सहन करत होते. रागाच्या भरात जर का महादेव पाटील कधी बोलू लागले की हे काय आयुष्य आपल्या वाट्याला आलं आहे, जीवनभर आपण काम केलं, पोरांना सांभाळलं, आपल्या म्हातारपणी आपली काठी होतील हा विचार केला, पण आज तर त्यांना साधा आपल्याकडे ढुंकून बघायलाही वेळ नाही. हे ऐकून द्वारकाबाई त्यांना म्हणत असत, आता आपल्या हाती काही राहिलं नाही, आता आपल्याला वैकुंठाकडे गेलं पाहिजे.
कारण त्या दोघांनी एकमेकांना कितीही समजवण्याचा प्रयत्न केला तरी देखील जेव्हा एखादा हृदयद्रावक प्रसंग होत असे तेव्हा मात्र त्यांना असं वाटत असे की ह्या जगण्यापेक्षा मेलेलं बरं. ही दुर्लक्षित होणारी वागणूक त्यांना आता नकोशी झाली होती. आता आपणच काहीतरी केलं पाहिजे असा विचार करून त्यांनी जे पाऊल उचललं ते पाऊल खूपच टोकाचं होतं. परिस्थिती आणि आजारपणानं बेजार झालेल्या अण्णा आणि द्वारकाईनं आयुष्याचा शेवट करण्यासाठी केलेली तयारी ही आपल्या काळजाचा थरकाप करणारी आहे. आयुष्यभर एकमेकांच्या सुखादुःखाचे साक्षीदार राहिलेल्या त्या वृद्ध दाम्पत्यानं आपण आपल्या शेतातच अंत्यसंस्कार करण्यासाठी तयारी केली होती. अंत्यसंस्कारासाठी त्यांनी शेतातील एक कोपरा निवडला होता. मंगळवारी संध्याकाळी त्यांनी तिथे जागा केली. अग्नी देण्यासाठी लाकडंही गोळा केली. पाण्याची घागर भरून ठेवली. तसेच गवत आणि मैताचं साहित्य इत्यादी कामं त्यांनी स्वतःच करून ठेवल्यानं हा प्रसंग काळीज चिरणारा होता. काय केलं त्यांनी हे ऐकल्यावरती तुमचं हृदय देखील पिळवटून जाईल. शेतामध्ये ही सर्व तयारी करून ठेवल्यानंतर जेव्हा रात्री ते घरी आले त्यानंतर त्यांनी आपल्या घरातच आपल्या मरणाची तयारी सुरू केली. त्यांनी बुधवारी मध्यरात्री दोनच्या सुमारास आपल्या राहत्या घराच्या माळ्यावरील तुळईला नायलॉनच्या दोऱ्या बांधल्या. हे असं तुटक निरर्थक जीवन जगण्यापेक्षा आपण मृत्यूला कवटाळलेलं बरं असा विचार करत त्या दोघांनीही एकमेकांना मन भरून पाहून घेतलं. आत्तापर्यंत आपण एकमेकांच्या साथीने इथपर्यंत आलो आहोत, त्यामुळे त्याच्या पुढे देखील एकमेकांच्या साथीनंच पुढं जायचं असा विचार त्यांच्या मनानं केला होता. कारण पुन्हा एकाला मागे टाकलं किंवा कुणी एक मागे राहिलं तर त्याचे देखील नाहक हाल होणार आहेत आणि ते त्यांना करायचे नव्हते. म्हणून त्यांनी असं ठरवलं होतं की दोघांनीही सोबतच हे आयुष्य संपवायचं. त्यानंतर त्यांनी त्या लावलेल्या दोरीनं गळफास घेतला. टिचभर राहिलेल्या आयुष्याकडे त्यांचा प्रवास सुरू असताना त्यांनी अशा पद्धतीनं केलेला शेवट पाहून सर्वच जण हादरून गेले. रात्रभर ते देह तसेच लटकत होते. सकाळ उलटून गेली, सूर्य डोक्यावर यायची वेळ झाली तरी अण्णा आणि द्वारकाई बाहेर आले नाहीत. म्हणून सुनबाईनं येऊन पाहिलं. दार उघडच होतं. तिनं आत डोकावून पाहिलं. तिच्या डोळ्यांना जे दृश्य दिसलं ते पाहून तिच्या पायाखालची जमीन सरकली. ती जोरजोरात ओरडू लागली. तिचा तो आरडाओरडा ऐकून घरातील इतर लोकही तिथे पळत आले. हळूहळू गावकरी देखील तिथे जमा झाले. अण्णा आणि द्वारकामाईचे ते लटकलेले देह पाहून सगळ्यांचं हृदय हळहळलं. घटनेची माहिती मिळताच पोलीस देखील त्या स्थानी पोचले. त्यानंतर मृतदेह ताब्यात घेण्यात आले. घरामध्ये तपास केला गेला तेव्हा त्यांना तिथे एक चिठ्ठी सापडली, ज्या चिठ्ठीमध्ये लिहिलेलं होतं की पोराबाळांना सांभाळताना आयुष्यभर कष्ट केलं, ह्या आयुष्याच्या संध्याकाळी मात्र आमच्याकडे पाहायला कुणालाच वेळ नाही आणि त्यांना आमची किंमतही नाही.
आम्ही हा जो निर्णय घेतला आहे तो फक्त आमचा आहे, त्याचा कुणालाही दोष देऊ नये. आमच्याकडून हे सहन होत नाही म्हणून आम्ही दोघेही एकाच वेळी मृत्यूला कवटाळत आहोत. पोलिसांनी तपास केला, पण दोघांनीही स्वतःच्याच निर्णयानं आत्महत्या केलेली होती. आयुष्यभर झिजल्यावरती झाडाच्या खोडानं आपल्याला कुणीतरी थोडंसं पाणी टाकावं ही अपेक्षा करावी आणि ती अपेक्षा उपेक्षा ठरावी असं झालेलं होतं. ज्या आईवडिलांनी आपल्याला लहानपणी बोट धरून चालायला शिकवलेलं असतं त्यांना जेव्हा आपली गरज असते तेव्हा मात्र असं होतं की आपल्याला त्यांच्याकडे बघायलाही वेळ नसतो. हीच मोठी शोकांतिका. माणूस आपल्या जीवनामध्ये इतका व्यस्त होत जातो की त्या व्यस्तपणामध्ये त्याला आपल्या काय जबाबदाऱ्या आहेत या जबाबदाऱ्यांचा कधीकधी विसर पडतो. पण असं न करता आपल्या आईवडिलांकडे लक्ष देणं हे आपलं कर्तव्य आहे. या गोष्टीचा विसर आत्ताच्या समाजाला पडत चाललेला आहे. सकाळी उगवलेल्या सूर्याला तर सगळेच नमस्कार करतात, पण जेव्हा तो सूर्य मावळतीकडे जाताना सर्वत्र अंधार पसरवून जात असतो तेव्हा त्याला जो नमस्कार घालतो, दिवसभर प्रकाश दिलास म्हणून त्याचे आभार व्यक्त करतो, एक छोटीशी पंती लावून त्या अंधाराला वाट करून देतो, तोच खरा जबाबदार. त्याचप्रमाणे या आपल्या आयुष्याचेही असेच असतं. ज्या आईवडिलांनी तुम्हाला उजेडाचा रस्ता दाखवला आहे त्यांच्या अंधारामध्ये तुम्ही त्यांचा उजेड बनणं खूप गरजेचं आहे. तुमचं याबद्दल काय मत आहे ते तुम्ही नक्की सांगा आणि अशाच नवनवीन सत्यघटना ऐकण्यासाठी तुम्ही माझ्या चॅनलला लाईक, सबस्क्राईब आणि शेअर करायला विसरू